सात इंचाची ही कटोरी आहे, कशी वाढवली ते बघा. हा मोंड्या सात इंचाची कटोरी आहे, त्यामध्ये तुम्हाला टक्स किती टोकचा हवा आहे त्यावरती आहे. इथं टोक घेतलेला आहे मी दोन इंचवरती, म्हणजे एक एक इंच दोन इंच इथं टोक आणि अर्धा अर्धा इंच इथं शिलाई मार्जिन, म्हणजे टोटल तीन इंच वाढवली आहे. सात म्हणजे तीन इंच टाकायचे झाले दहा इंच. दहा इंच रुंदी बघायची आहे कुठपर्यंत आहे ती. जर इथं दहा इंच रुंदी आहे त्याचा हाफ काढून घ्यायचा आहे पाच इंच. पाच इंचवरती एक मार्क करायचा आहे. वरच्या साईडला आपला टक्स पॉईंट घ्यायचा आहे अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून. चाळीस साईजचा ब्लाऊज आहे, टक्स पॉईंट येतो दहा इंच, त्यामध्ये तुम्ही एक ते दीड इंच खाली यायचं आहे, म्हणजे टोटल अकरा इंच. तिथून यायचं आहे साडेतीन इंच खाली. साडेतीन इंच खाली आल्यानंतर साडेतीन इंचच्या एक इंच दोन इंचचा टक्स घेतलेला आहे. दोन्ही बाजूना एक एक इंच घ्यायचं आहे. दोन्ही बाजूना एक एक इंच घेतल्यानंतर हे झालं आपलं दोन इंचचा टक्स. इथे झाले आपले अर्धा अर्धा शिलाई मार्जिन. अशा सोप्या पद्धतीने तुम्ही कटोरी वाढवायची डायरेक्ट कापडावरती.